नमस्कार मित्रांनो, आगरी लाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर तुम्ही आज पाहू शकता आपण मोठ्या चिंबोऱ्या आणलेल्या आहेत आणि ह्या चिंबोऱ्यांचं साध्या सोप्या पद्धतीने कालवण कसं करायचं हे मी तुम्हाला आज दाखवत आहे.
जाम काटे त्याला.
तर चला पाहूया आपण आज चिंबोऱ्यांचं कालवण. आपण आता पहिले ह्या चिंबोऱ्या तोडून घेत आहोत. व्यवस्थित तोडून घ्यायच्या आणि मग स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या. चला तर मित्रांनो, आता आपण सर्व चिंबोऱ्या पहिले तोडून घेऊया आणि नंतर तुम्हाला धुताना दाखवतो.
तर मित्रांनो, आता आपल्या चिंबोऱ्या साफ करून झालेल्या आहेत. सर्व कवटाने भरलेल्या चिंबोऱ्या आहेत, ज्याला आम्ही लाखेनी भरलेल्या चिंबोऱ्या असं म्हणतो. नांगा पाहू शकता तुम्ही किती मोठा आहे. खूप छान अशा चिंबोऱ्या या मिळालेल्या आहेत. तर तुम्हाला आता त्याचा रस्सा करून दाखवतो. तर दीपा, आता आपण हा चिंबोऱ्यांचा कालवण बनवणार आहोत. त्यासाठी काय काय लागणार आहे ते जरा एकदा सांग.
कापलेला कांदा, टोमॅटो, वाटण, वाटणामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरा ह्याचं वाटण, बेसन घेतलेलं आपण भरलेल्या चिंबोऱ्या करणार आहोत. ते कांदा फ्राय करून त्याच्यात बेसनामध्ये सगळं मिक्स करून घेणार आहोत.
भाजलेलं बेसन आहे ना ते?
भाजले भाजून घेतलेला बेसन आणि हे आपले मसाले चवीनुसार टाकणार आहोत.
कुठला कुठला मसाला आहे?
हळद मसाला, गरम मसाला, मीठ.
आणि ही कोथिंबीर. तर चला आता आपण पाहूया चिंबोऱ्याचा कालवण कसं बनवतात ते. मित्रांनो, आता आपण चिंबोरीचं कालवण बनवायला सुरुवात केलेलं आहे. आता आपण पहिले तेल टाकून घेतलेलं आहे.
आता
नंतर त्याच्यात आपण कांदा टाकलेला आहे आणि कांदा थोडा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत
फ्राय करत आहोत.
कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण आता भाजलेल्या बेसन पिठामध्ये मीठ टाकत आहोत, थोडीशी हळद,
मसाला,
तिखट मसाला,
गरम मसाला,
गरम मसाला आणि जो आपण वाटण बनवलेलं आहे खोबऱ्याचं ते थोडंसं त्याच्यात घेत आहोत.
आलं लसूण.
वाटणामध्ये काय काय आहे ते तुम्हाला मगाशी दीपानी सांगितलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर सुद्धा घेतलेली आहे आणि ते सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि मिक्स करताना आपण थोडासा याच्यात फ्राय केलेला कांदा घेत आहोत. आणि आता हे सगळं मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. असं आपण तयार केलेलं बेसन पीठ जेव्हा आपण चिंबोरीच्या त्या कवटीमध्ये भरतो तेव्हा ते खूप छान लागते. तर चला आता तुम्हाला चिंबोरीची कवटी भरताना दाखवेन. तर आता आपण जो मागाशी कांदा फ्राय करत ठेवलेला आहे त्याच्यामध्ये आपण एक चमचा हळद, चार चमचे तिखट मसाला,
दोन चमचे
दोन चमचे गरम मसाला टाकत आहोत. मीठ चवीनुसार घेणार, म्हणजेच आता आम्ही तीन चमचे टाकत आहोत. जसं तुम्हाला मिठाची आवश्यकता असते त्याप्रमाणे तुम्ही टाका.
आमचा चमचा छोटा
आमचा चमचा छोटा आहे. तर आपण आता तो जो बेसन पीठ आपण कालवलेला तो आता आपण कवटीमध्ये भरून घेत आहोत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण कवटी भरून घ्यायची आहे. आता आपण जे केलेलं आहे त्याच्यात वाटण टाकत आहोत.
हलवून
वाटण टाकून ते सगळं हलवून
तेल सुटेपर्यंत मिक्स
तेल सुटेपर्यंत हलवत राहायचं आहे. नंतर आपण टोमॅटो टाकत आहोत आणि हे सगळं मिश्रण आता हलवून घ्यायचं आहे.
हे मिश्रण आता पाच सात मिनिटं आपण शिजून घेऊया, म्हणजे त्याला खूप छान असं तेल सुटेल.
तुम्हाला बोलेल त्याप्रमाणे आता तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ऍड करून आता उकळी येईपर्यंत आपण झाकून ठेवणार आहोत.
मित्रांनो, तुम्हाला जर हा चिंबोरीचा रेसिपी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
तर आता या आपल्या कालवणाला उकळी आलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण या चिंबोरीच्या कवट्या, नांगे वगैरे सगळे त्या सोडणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान अशी उकळी आलेली आहे.
तर आता आपण सर्व या टोपामध्ये टाकलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा उकळी घेणार आहोत. बाबा, आता आपल्याला किती वेळ उकळी घ्यायला लागेल?
अर्धा तास.
आता आपण अर्धा तासभर परत एकदा उकळी घेणार आहोत, वरती पाणी ठेवणार आहोत. तर चला आता तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे झाकून ठेवायचं आहे आणि वरती पाणी ठेवलेलं आहे. तर आता आपण भेटूया अर्ध्या तासानंतर. मित्रांनो, आता आपण ते झाकण काढत आहोत आणि पाहू शकता तुम्ही किती छान असा कलर आलेला आहे आणि आपला आता kalvan खूप छान पद्धतीने शिजलेला आहे. नांगा पाहू शकता किती मोठा आहे. चिंबोऱ्या मोठ्या असल्यामुळे आपण त्याला जरा जास्त शिजवलेला आहे. पाऊण तास म्हणजे पंचेचाळीस मिनिटाच्या आसपास शिजवलेला आहे. आणि आता आपण त्याच्यावर गार्निशिंगसाठी थोडा कोथिंबीर टाकत आहोत. आता आपला kalvan खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर आता आपण भेटूया जेवताना. चिंबोरीचं kalvan कसं झालंय ते पाहूया. तर चला भेटूया जेवताना. चला तर मित्रांनो, आता आपली जेवणाची वेळ झालेली आहे आणि आपण घेतलेला आहे chimboricha rassa. तर तुम्हाला दाखवतो आता chimboricha rassa. हा पाहू शकता तुम्ही, आपण मस्त छान ताट भरलेला आहे. ओम, रस्सा जरा खाऊन बघ कसा झालाय ते. घे खा आणि सांग कसा झालाय.
चांगला झालाय.
आवडला तुला?
हो.
खूप यम्मी लागते.
हा.
तर ठीक आहे.